झोपला का रे गाना? गाना.
काय का मोठे?
अरे काय नाही, अंधार झालाय, केशव अजून आला नाही. माझ्या फोनचा बॅलन्स संपलाय, फोन लावून फक्त त्याला कवाशी येते कवाशी नाही.
बरोबर, थांब आलो फोन घेऊन.
सकाळीच त्याला बोलले होते बॅलन्स टाक, पण नाहीच बॅलन्स टाकला. ऐकन तर ना. एवढा अंधार झालाय, माणसाच्या जीवाला काळजी, अजून फोन नाही काय नाही.
हा तर बोल त्याच्या संग.
हा बोल ना नाना.
बाळा कुठे आहे रे?
आई तू ये का? तू काय करते एवढ्या रात्री इकडं?
टाइम किती झालाय, कधी येणार आहे बाळा?
हा आलो आली लवकर, कामात आहे मी, काम चालू आहे जरा, ठेव.
हा हा, मी जाते घरी, तू ये लवकर.
मोठे जावली घरी, नको तनतन करू, येईन तो अर्ध्या तासाने. शांत झोप जरा. हा.
झोपली नाही का ग?
झोपले होते पण गाडीचा आवाज आला मग उठली.
हा, झोपायचं तर उगाच झोप जा.
आज आहे ना 4 दिवस झाले आईला जाऊन. मी रोज लेट घरी यायचो. माझी आई ना रोज माझी वाट बघायची, रोज मला फोन करायची, बाळा कधी येणार आहे.
4-5 दिवस झाले मला आईचा फोनच नाही आला रे. मला ना लय आवाज तिचा ऐकूशी वाटतोय. मी तिच्याशी कधी नीट बोललोच नाही यार, कधी तिच्याकडे लक्षच नाही दिलं. तिला फक्त माही काळजी होती. आता ती जिथं कुठं असेल ना, तिला फक्त माही काळजी असणार आहे. आणि मी कधी तिची काळजीच नाही केली. ती मला म्हणत होती, रे बाळा माझं दुखात आहे, मला डॉक्टरकडे घेऊन चल. मी तिला डॉक्टरकडे पण नाही घेऊन गेलो. तिला वेळेवरती डॉक्टरकडे घेऊन गेलो असतो ना, आज माझी म्हातारी जिवंत असती. मला माझ्या आईची लय आठवण येते यार.